ड्रेस नाही आवडला ना? काय व्हिडिओ नाही करते मा, फोटो काढायली. मॅमला सांगायली ना मी, येशूला ड्रेस नाही आवडला. आवडला का ड्रेस? नाही आवडला ना? आवडला का? मॅमला काय म्हणू? पिंक कलरचा ड्रेस देऊ म्हणू. येशूला कोणता युनिफॉर्म पाहिजे? पिंक कलरचा पाहिजे. हा पाहिजे का? आवडला का तुला ड्रेस? मग घालायचं का स्कूलला? तुझं माने झेंड्याचं काय आणलं ग तुला? बँड कसं आणलं दाखव. बँड आणलं ना हातात हातात. काय दाखव कसं आहे? छान आहे का? छान आहे. तुला ड्रेस आवडला का? युनिफॉर्म आवडला का स्कूलचा? मग घालायचं का नाही? मॅमला काय म्हणू? वापस करू युनिफॉर्म. आणि कोणत्या कलरचा आणू माझ्या बाईला युनिफॉर्म? आणि असंच असला तर, असंच फ्रॉक असला पिंक कलरचा, मग पॅन्ट शर्ट देऊ का म्हणू का त्यांना? मग कसा? पिंक कलरचा द्या. येशूला युनिफॉर्म आवडला का? येशूसाठी स्पेशल युनिफॉर्म तयार करू आपण. हा, कोणत्या मॅमला? अमृता अंबिका मॅमला का ग? काय केलं अंबिका मॅमनी? ड्रेस दिला अंबिका मॅमनी. आणि काय म्हणू मॅमला? पिंक कलरचा ड्रेस द्या म्हणू. यशूला आवडला नाही. बरं, लावते. कोणत्या मॅमला फोन लावू यशू? कोणत्या मॅमला फोन लावू? अंबिका मॅमला फोन लावू. आणि ड्रेस येशूला आवडला नको नाही म्हणू. बरं.